नमस्कार, Marathi kitchen with savitaमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वाळवणीचा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे उपवासाचा sabudana papad. हे पापड अगदी दुप्पट तिप्पट फुलतात. काचेसारखे पारदर्शक पांढरे शुभ्र असे पापड बनवण्यासाठी साबुदाणा जराही न भिजवता हे पापड तयार केलेले आहेत. हे पापड बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही. अगदी झटपट हे पापड बनवून तयार होतात. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला पापड बनवण्यासाठी इथे मी एक जाडबुडाची कढई घेतली आहे. यामध्ये मी 1 कप साबुदाणा भाजून घेणार आहे. तुम्ही साबुदाणा घेताना घरातील कोणत्याही वाटीने कपने तो मोजून घ्या, म्हणजे नंतर लागणारे पाणीसुद्धा त्याच वाटी कपने मोजता येईल. अगदी स्लो फ्लेमवरती 5 ते 6 मिनिटे साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा सतत हलवत राहायचा, मात्र तो भाजून घेताना त्याचा रंग जराही बदलून द्यायचा नाही. मंद आचेवर साबुदाणा फुलेपर्यंत खमंग असा भाजून घेऊया. 5 ते 6 मिनिटे साबुदाणा भाजून घेतल्यानंतर एका ताटात तो काढून घेऊया व तो थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा ताटात काढल्यानंतर तो थोडा पसरून ठेवा, म्हणजे तो पटकन थंड होईल. हे पहा, साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हा साबुदाणा एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. याची आपल्याला बारीक पावडर करायची आहे. हे पहा, या प्रकारे साबुदाण्याचे पीठ तयार करायचे आहे. एकदम बारीक वाटून घ्यायचे. हे तयार पीठ एका भांड्यात काढूया. मी हे पीठ एकदम बारीक वाटून घेतलेले आहे, त्यामुळे मी ते चाळणार नाही. जर तुमचे पीठ थोडे जाडसर झाले असेल तर ते पिठाच्या चाळणीने चाळून घ्या. आता या तयार पिठात पाणी घालून घेऊया. आपण ज्या वाटीने कपने साबुदाणा मोजून घेतला आहे त्याच वाटी किंवा कपने पाणीसुद्धा मोजून घेऊया. यात मी 4 कप पाणी घालणार आहे. पाणी घालून ते साबुदाण्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. अशी साबुदाण्याची पावडर खालीच पाण्यामध्ये मिक्स केल्यामुळे काय होतं, पिठात अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत. पीठ छान स्मूथ असे तयार होते. हे पहा, पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. यात एकही गुठळी देखील दिसत नाही. आता यानंतर गॅसवर मी एक जाड बुडाचे पातेले घेतलेले आहे. आता यामध्ये मी त्याच कपने पाणी मोजून घेणार आहे. पातेल्यामध्ये मी 5 कप पाणी घेणार आहे. हे पहा, ज्या कपने साबुदाणा घेतला होता त्याच कपने पाणी मोजून घ्यायचे आहे. आता यात चवीनुसार मीठ घालून घेऊया.
आता हे पाणी मीडियम फ्लेमवरती गरम करून घेऊया, जास्त उकळून द्यायचे नाही. हे पहा, पातेल्यातील पाणी हलकेसे गरम झाले आहे. आता यात तयार केलेले साबुदाण्याचे मिश्रण घालायचे आहे. एका हाताने पीठ घालायचे व दुसऱ्या हाताने लगेचच ते हलवून घ्यायचे. असे केल्यामुळे पिठाच्या कुठेही गुठळ्या होत नाहीत. आता पीठ घातल्यानंतर गॅस एकदम मंद करायचा आहे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही. मंद आचेवरती हे मिश्रण पाण्यामध्ये एकजीव करायचे आहे. विस्करच्या मदतीने यातील काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. इथे मी पीठ शिजवण्यासाठी 9 कप पाण्याचा वापर केला आहे. सुरुवातीला साबुदाणा पिठात 4 कप पाणी वापरले होते व नंतर पातेल्यात 5 कप पाणी घेतले आहे. एकूण 9 कप पाण्याचा वापर मी केला आहे. हे अगदी योग्य व परफेक्ट प्रमाण आहे. आता अगदी कमी आचेवरती हे मिश्रण सतत चमच्याने हलवत राहा, म्हणजे तळाला कुठेही लागणार नाही, यात गुठळ्यासुद्धा होणार नाहीत. हे पीठ तुम्ही पाहू शकता छान दुधासारखे पांढरे शुभ्र आहे. हे पीठ पूर्णपणे पारदर्शक होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण जरी पातळ वाटत असले तरी जसजसे पीठ शिजले जाते तसतसे ते घट्ट होते. हे पहा, जवळजवळ 15 मिनिटे झाली आहेत. मिश्रण हळूहळू घट्ट होत आहे, पण पूर्ण शिजलेलं नाही. पीठ पूर्णपणे पारदर्शक व ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. आपण आणखीन 10 मिनिटे हे पीठ शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकताय पीठ सुरुवातीपेक्षा पारदर्शक झाले आहे. सुरुवातीला पीठ दुधासारखे पांढरे शुभ्र दिसत होते. पीठ घट्ट होऊ लागले आहे. आता आणखीन 5 मिनिटे मंद आचेवरती हे शिजवून घेऊया. सुरुवातीपासून 25 ते 30 मिनिटे झाली आहेत. पीठ अगदी हवे तसे शिजले आहे. पीठ छान पारदर्शक झाले आहे. त्याला एक प्रकारची चकाकी आली आहे. आता गॅस बंद केला तरी चालेल. हे मिश्रण 5 मिनिटे थोडं थंड करा व नंतर याचे पापड घाला. मिश्रण जास्त थंड देखील करायचे नाही, थोडंसं गरम असतानाच पापड घालण्यासाठी सुरुवात करायची आहे. हे पहा, 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकताय पीठ आणखीन थोडं घट्ट झालं आहे. अगदी परफेक्ट असं पीठ शिजलं आहे. आता यातील थोडंसं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. राहिलेल्या मिश्रणावरती झाकण ठेवूया, म्हणजे ते थंड होणार नाही. हे मिश्रण गरम असतानाच याचे पापड घालायचे आहे. पापड घालण्यासाठी एक प्लास्टिकचा कागद अंथरला आहे. या कागदाला जराही तेल लावलेले नाही. तुम्ही पाहू शकता मिश्रण किती घट्ट आहे. आता पळीने थोडे थोडे पीठ घेऊन पापड घालायचे आहे. पापड हलक्या हाताने घाला. पापड पसरताना जास्त पातळही पसरू नका.
तुम्ही जर जास्त पातळ पापड पसरले तर ते वाळल्यानंतर निघताना ते तुटू शकतात. हे पहा, छान असे पापड घालून घेऊया. हे पापड बनवणे खूपच सोपे आहे. अगदी कोणीही बनवू शकेल असे आहेत. अगदी नवीन बनवणारेही सहज न चुकता योग्य पद्धतीने हे पापड बनवू शकतील. पाण्याचे योग्य प्रमाण घेतले तर पापड कुठेही न चुकता बनवता येतील. हे पहा, असे पळीने पापड घालून घेतले आहेत. हे पापड मी 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे. हे पापड 2 ते 3 दिवस मी सुकवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय, पापड अगदीच काचेसारखे पारदर्शक झालेले आहेत. आता यानंतर हे पापड तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे पापड तळून घेऊया. हे पहा, पापड छान दुप्पट तिप्पट फुलत आहेत. मस्त असे पापड तळले जात आहेत. पापड छान पांढरे शुभ्र असे झाले आहेत. खूपच सोप्या पद्धतीने असे पापड बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकताय, पापड खूपच असे हलके फुलके असे झाले आहेत. पाण्याचे योग्य प्रमाण घेतले तर हे पापड तुम्ही न चुकता बनवू शकताय. हे पापड बनवण्यासाठी साबुदाणा कुठेही भिजवण्याची गरज नाही. अगदी झटपट हे पापड बनवून तयार होतात. इथे सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून तुम्ही या प्रकारे हे कुरकुरीत पापड बनवू शकताय. तर आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. Marathi Kitchen with Savitaला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.